नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यासाठी महसूल मंत्र्याची विधानसभेत मोठी घोषणा. शेतकऱ्यांबरोबर सामान्य नागरिक, विद्यार्थी यांना मोठा दिलासा. होय, राज्य सरकारने सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी लागणारे पाचशे रुपयाचे स्टॅम्प शुल्क माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी चार जुलै रोजी विधानसभेत हा निर्णय जाहीर केला. या निर्णयामुळे विशेषतः विद्यार्थी, शेतकरी वर्ग, पालक आणि सामान्य नागरिकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. यापुढे जात पडताळणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व दाखला यासह इतर शासकीय कामकाजासाठी लागणारी प्रतिज्ञापत्र साध्या कागदावर स्वसाक्षांकित अर्जाच्या स्वरूपात सादर करता येणार आहेत. याआधी यासाठी नागरिकांना पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र करावे लागत होते, ज्याच्यामुळे आर्थिक बोज या ठिकाणी वाढत होते. आता दहावी बारावीच्या निकालानंतर विद्यार्थी व पालकांना विविध प्रमाणपत्राची गरज भासते. अशावेळी प्रतिज्ञापत्रासाठी लागणाऱ्या खर्चामुळे अनेकांना अडचणीचा सामना करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर महसूलमंत्री बावनकुळे यांनी मुद्रांक शुल्क पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी होणार असल्याची माहितीसुद्धा बावनकुळे यांनी सभागृहात दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार आता केवळ स्वयंसाक्षांकित अर्ज लिहून तहसील कार्यालयातून आवश्यक प्रमाणपत्रे सहज मिळवता येतील. पालकांना वारंवार होणाऱ्या खर्चातून आता दिलासा मिळेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर अपडेट पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. तर महाराष्ट्र सरकारने जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र आणि राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र यासारख्या आवश्यक कागदपत्रासाठी अर्ज करताना शपथपत्रे सादर करण्यापूर्वी लागणारे पाचशे रुपयाचं मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा केली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की नवीन नियमानुसार अर्जदारांना आता शपथपत्रासाठी मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. महसूल मंत्री यांनी शुक्रवारी चार जुलै रोजी विधानसभेत हा निर्णय जाहीर केलेला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी आता तात्काळ होणार आहे.
निर्णयाची तातडीने अंमलबजावणी होणार. महसूल वाढीसाठी अशा दाखल्यांसाठीचे मुद्रांक शुल्क शंभर रुपयावरून पाचशे रुपये करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला होता. या निर्णयाचा सर्वाधिक फटका हा विद्यार्थ्यांना बसणार आहे. यामुळे हा निर्णय आता मागे घेत सर्व प्रकारचे मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय या ठिकाणी बावनकुळे यांनी जाहीर केला होता. आता या निर्णयाची माहिती आणि त्यांचे निवेदनाद्वारे सभागृहात दिल्याने या निर्णयाची अंमलबजावणी लगेचच होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना, विद्यार्थी वर्गांना, सामान्य नागरिकांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, सामान्य नागरिकांपर्यंत शेअर करा. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.